राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर Ajit Pawar घरवापसी करणार का ही चर्चा नेहमी होत असते. मात्र यावरूनच आता शरद पवारांनीही सूचक विधान केलंय, पाहूयात.
तारीख 25 ऑगस्ट 2023.
कुणाच्या रस्त्याने जायचं नाही अशी भूमिका घेतल्याच्या नंतर एक संधी द्यावी म्हणून त्यावेळी निर्णय घेतलेला होता. पण संधी ही सारखी मागायची नसते, संधी ही सारखी द्यायची नसते.
तारीख 15 जून 2024.
तो आएंगे तो क्या आप साथ में लेंगे या कि नहीं लेंगे?
कोई सवाल ही पैदा नहीं होता.
अजित पवारांना पक्षात घेणार का या प्रश्नावर शरद पवार यांनी वेळोवेळी दिलेली उत्तरं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांनी स्थापन केला, मात्र त्याला सुरुंग लावत अजित पवारांनी भाजपसोबत युती केली. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हही अजित पवारांकडेच आलं. तरीही Ajit Pawar आणि Sharad Pawar पुन्हा एकदा एकत्र होतील अशा चर्चा सातत्यानं Maharashtra च्या राजकारणात होत होत्या. आता यावर शरद पवारांनीच उत्तर दिलं.
नाही नाही, घर काही सांगितलं नाही, घरात सगळ्यांना जागा आहे. नाही, पक्षाचा हा व्यक्तिगत मी निकाल घेणार नाही. माझे सगळे सहकारी या संघर्षाच्या काळामध्ये मजबूतीनं उभे राहिले, त्यांना पहिल्यांदा विचार तर झाले तर.
त्यामुळे अजित पवारांना पुन्हा पक्षाची दारं उघडणार की नाही हा निर्णय एकट्या शरद पवारांचा नसणार आहे. आता शरद पवारांच्या पक्षातले सहकारी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष असेल. दुसरीकडे आयुष्यात नाती महत्वाची असतात, सत्ता नाही असं महत्वाचं विधान सुप्रिया सुळेंनी केलं.
मला कौटुंबिक नाती ही खूप महत्त्वाची आयुष्यात वाटतात आणि शेवटी आयुष्यात नातीच महत्त्वाची असतात. बाकी काय यश अपयश, सत्ता पैसा येते आणि जाते, शेवटी नातीच राहतात.
विधानसभेआधी महायुतीमध्ये जागा वाटपाची खलबत सुरू आहे. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटातले काही जण शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याचीही चर्चा सुरू आहे. अगदी पिंपरी चिंचवडमधल्या अजित पवारांच्या गटातल्या पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत तुतारी हाती घेतली आहे. तर आता शरद पवारांचं अजित पवारांबाबतचं हे विधान.
नाही नाही, घर काही सांगितलं नाही, घरात सगळ्यांना जागा आहे. नाही, पक्षाचा हा व्यक्तिगत मी निकाल घेणार नाही.
त्यामुळे विधानसभेआधी शरद पवार कोणती नवी चाल खेळणार आणि महायुतीला मोठा धक्का देणार का याचीही आता राजकीय वर्तुळात चर्चा आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.